हॅलो फ्रेंड्स, तर तुम्ही कधी अशी फॅशन केलेली आहे का? तर आता बघा थंडी सुरू झालेली आहे. थंडीमध्ये वेगवेगळे ट्रेंड येतात. आपण वुलनचे श्रग, स्वेटर, जर्किंग, जॅकेट असं वेगवेगळ्या प्रकारचं वेअर करतो आणि साडीवरसुद्धा आपल्याला प्रश्न पडतो की कोणत्या प्रकारचा आपण लुक करायचा किंवा आता कुठचा ट्रेंड चालू आहे. तर आपण शॉल वगैरे घेतो आणि कधीकधी आपल्या हातात पर्स असते, बॅग असते, लहान मुलांच्या हात पकडावे लागतात. तर मग ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कॅरी कराव्या लागतात आणि फॅशन तर करायची असते, परंतु कशा पद्धतीने करावी हे समजत नाही. तर आता तुम्ही बघताय की हे मी जुन्या स्टोलपासून किती छान अशी मी फॅशन केलेली आहे. आणि आता बघा आपण हा स्टोल वेगवेगळ्या प्रकारे मी तुम्हाला घेऊन दाखवते. तर असा घेतला तर तो छान दिसत नाही किंवा असा वन साईडने जर घेतला तर तेही आपल्याला कॅरी करता येत नाही किंवा मग खाली असं निसटतो आणि थंडीही एका साईडने लागते किंवा आपण फिरायला जाताना वेस्टर्न कपडेच किंवा स्लीवलेस असं टॉप वगैरे वेअर करतो किंवा आता स्लीवलेस ब्लाऊज घातला मी तर मग एका साईडने अशी थंडी वगैरे लागते आणि मग आपण असं जर स्टोल घेतलं तर आपल्याला अनकम्फर्ट वाटतं आणि मग ते दिसायलाही छान दिसत नाही किंवा आपल्याला कॅरी करता येत नाही. तर आता मी तुम्हाला एक आयडिया दाखवते आणि चला मग आता मी हा एक स्टोल घेतलेला आहे माझ्याकडे. तर तुमच्याकडे कुठलाही असा जुना स्टोल असेल तो तुम्ही घेऊ शकता आणि तो आपल्याला असा उलट्या साईडने बघा व्यवस्थित असे दोन्ही भाग पकडून घ्यायचे आहेत, एकत्र करायचे आणि त्यानंतर आपल्याला थोडासा भाग वरती सोडायचा आहे, म्हणजे जवळपास 1 फूट अंतर सोडायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला अगदी मोठ्या साईजची आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. तुम्ही हवं तर तुमच्याकडे मशीन नसेल तर तुम्ही हाताने सुद्धा शिवू शकता एक साईड आणि मोठे मोठे टाकेही देखील घेऊ शकता. तर इथे मी आता अगदी मोठ्या साईजची 5 नंबरची अशी मी टीप मारून घेते आणि थोडंसं 1 फूटभर आपल्याला अंतर सोडायचं आहे आणि बाकी आपल्याला उलट्या साईडने टीप मारून घ्यायची आहे. तर खूप छान फॅशन होते आणि अगदी घरच्या घरी तुम्ही अशी वेगवेगळं फॅशन करू शकता. तर दिसायलाही खूप छान वाटतं आणि साडीवर सुद्धा असं तुम्ही म्हणजे एक प्रकारचं श्रग किंवा जॅकेटसुद्धा म्हणू शकतो आपण त्याला. तर असं आपण घरच्या घरी तयार करू शकतो. तर आता इथे मी अगदी मोठ्या साईजची म्हणजे 5 नंबरची मी टीप मारून घेते आहे आणि थोडा भाग सोडायचा आहे, अगदी उलट्या साईडने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे.
तर असं वेगवेगळी फॅशन आपण घरच्या घरी करू शकतो. आता मी तुम्हाला दाखवते बघा, मी एका साईडने टीप मारलेली आहे आणि थोडासा जो भाग मी सोडला होता 1 फूटभर, तर तो आपल्याला सरळ बाजू करून घ्यायची आणि नंतर तो आपल्याला वरतून डोक्यातून म्हणजे घालून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बघा अशा पद्धतीने आपलं हे श्रग तयार झालेलं आहे आणि खूप दिसायला छान दिसतंय. कुठलाही तुमच्याकडे असा स्टोल असू द्या, तर अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी छान असं श्रग तयार करू शकता आणि साडीवर बघा खूप सुंदर वाटतं तर आणि आपला लुकच चेंज होतो. आणि तुम्ही कुठल्याही साडीवर अशा पद्धतीने वेअर करू शकता, अगदी थंडी अशी लागत नाही. श्रग आपला स्टोल किंवा हे असं बघा एकदम उबदार असतं, सॉफ्ट, आणि अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळी फॅशन करू शकता. तर मी आता अगदी इझी तुम्हाला दाखवलेलं आहे आणि अजूनही तुम्ही याला डेकोरेट करू शकता. तर ते कसं तर मी तुम्हाला दाखवते. तर आता माझ्याकडे बघा 2 बटन्स आहेत, तर मी हे आपल्याला इथे सुईमध्ये धागा घालून घ्यायचा आहे आणि इथे आता मी ते स्टिच करत आहे. तर इथे 2 बटन मी लावून घेते तुमच्यासमोरच आणि दिसायला खूप छान दिसतं, आणखीन लुक त्याचा वेगळाच असा तयार होतो. तर आता इथे मी 2 बटनमध्ये सेंटरला एक आणि वरती एक लावून घेते आणि अजून छान वाटतं. तर असं वाटत देखील नाही की आपण ते घरच्या घरी तयार केलेलं आहे. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे तुमच्याकडे स्टोल किंवा तुम्ही असं ओढणी वगैरे जरी मोठी असेल तुमच्याकडे तरी तुम्ही तिचं असं म्हणजे हे श्रग किंवा जॅकेट असं करू शकता. आणि अगदी घरच्या घरी तर तुम्ही असं साडीवर किंवा स्लीवलेस ड्रेसवर असं वेअर करू शकता. बाहेर जाताना एक प्रकारची ती फॅशनच होते आणि आपल्याला खूप काही आपल्याला फॅशन करता येते आपल्या म्हणजे आहे त्या कपड्यांमध्ये, परंतु आपल्याला त्या माहिती नसतात, आयडियाज नसतात. त्यामुळे आता मी तुम्हाला ही जी आयडिया शेअर केलेली आहे तर ती आवडल्यास नक्की ट्राय करून बघा आणि कसं वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. जर तुमच्याकडे असे जुने बटन असेल जुन्या ड्रेसचे तर ते तुम्ही असे इथे मध्ये सेंटरला 2 किंवा 3 लावू शकता, अजून छान दिसायला ॲट्रॅक्टिव्ह दिसतं. तर आता इथे मी वरती एक बटन आणि मध्ये सेंटरला एक बटन लावून घेते आहे. तर तुमच्यासमोरच मी स्टिच केलं आहे बघा आणि खूप छान दिसायला एकदम छान वाटतं.
आणि नक्की ट्राय करून बघा. असे तुमच्याकडे जर जुन्या ड्रेसचे बटन्स वगैरे असतील तर तेही तुम्ही असे वेगवेगळ्या प्रकारचे 2, 3 किंवा 4 असे लावू शकता. आणि बघा आता मी इथे 2 बटन लावलेले आहे, मध्ये सेंटरला एक आणि वरती एक. तर किती छान लुक दिसतोय. आणि साडीवर असं तुम्ही बाहेर खूप कम्फर्टेबल वाटतं असं आणि कॅरी करायला पण अगदी इझी जातं. तर अशा पद्धतीने वेगवेगळे लुक तुम्ही थंडीमध्ये करू शकता. असे साडीवर किंवा वेस्टर्न कपडे वेअर करता बाहेर फिरायला जाताना त्यावर सुद्धा तुम्ही असं श्रग म्हणून घालू शकता बघा. आणि अगदी कम्फर्टेबल आहे. तर नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली माझी फॅशन हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.